नमस्कार मित्रांनो, S A knowledge kit या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी काही प्रश्न. प्रश्न पहिला, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या ऑर्डर the Druk Gyalpo या स्वराज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? भूतान. प्रश्न दुसरा, भारतात आणि कोणत्या देशात रेल्वे सेवा सुरू करण्यास विविध सामंजस्य करार करण्यात आले आहे? भूतान. प्रश्न तिसरा, बिहार राज्यात कोणत्या नदीवर देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे? कोशी. प्रश्न चौथा, बिहार राज्यात किती किलोमीटर लांबीचा देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे? दहा पॉईंट दोन किलोमीटर. प्रश्न पाचवा, भारत सरकारने कोणत्या देशात सुरू असलेल्या हिंसाचारातून भारतीयांची सुटका करण्यासाठी ऑपरेशन इंद्रावती सुरू केले आहे? हेती. प्रश्न सहावा, इस्रोकडून भारताच्या पहिल्या कोणत्या स्वदेशी अवकाशयानाचे दुसऱ्यांदा यशस्वी लँडिंग करण्यात आले आहे? पुष्पक. प्रश्न सातवा, हेती या देशात सुरू असलेल्या हिंसाचारातून भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबविण्याचा निर्णय घेतला आहे? ऑपरेशन इंद्रावती. प्रश्न आठवा, इस्रोने पुष्पक या अवकाशयानाची यशस्वी चाचणी कोणत्या राज्यातील चित्रदुर्ग या हवाई तळावरून घेतली आहे? कर्नाटक. प्रश्न नववा, यावर्षी पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धांसाठी कोणता खेळाडू भारताचा ध्वजवाहक असणार आहे? शरथ कमल. प्रश्न दहावा, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धे दोन हजार चोवीसमध्ये भारताचा ध्वजवाहक शरथ कमल असणार आहे. तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
Table tennis. प्रश्न अकरावा. ग्लोबल सिटीज इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीत मुंबई शहर कितव्या क्रमांकावर आहे? तीन. प्रश्न बारावा. करिअर नेटस संस्थेच्या अहवालानुसार महाराष्ट्र राज्यातील पुणे शहरात नोकरी करणाऱ्या महिलांचे प्रमाण किती टक्के आहे? तेहतीस. प्रश्न तेरावा. I P L स्पर्धा दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी ऋतुराज गायकवाड यांची कोणत्या संघाच्या कर्णधारपदी निवड झाली आहे? Chennai Super King. प्रश्न चौदावा. करिअर नेटस संस्थेच्या अहवालानुसार भारतातील किती टक्के महिलांकडे रोजगार आहे? सदतीस. प्रश्न पंधरावा. भारतात सर्वाधिक नोकऱ्या करणाऱ्या महिलांचे प्रमाण कोणत्या शहरात आहे? हैदराबाद. प्रश्न सोळावा. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय खेळाडूंच्या तुकडीची प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मॅरी कॉम. प्रश्न सतरावा. लॅन्सेट जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनानुसार दोन हजार पन्नासमध्ये भारताचा प्रजनन दर किती होण्याचा अंदाज वर्तविला आहे? एक पॉईंट एकोणतीस. प्रश्न अठरावा. भारतात नोकऱ्या करणाऱ्या महिलांचे प्रमाण सर्वाधिक हैदराबादमध्ये किती टक्के आहे? चौतीस टक्के नोकऱ्या करणाऱ्या महिलांचे प्रमाण सर्वाधिक हैदराबादमध्ये आहे. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न एकोणीसवा. कोणत्या राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा निर्णय मद्रास हायकोर्टाने दिला आहे? तमिळनाडू या राज्यातील. चला मग पाहूया आजचा लास्टचा प्रश्न. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोणत्या बँकवर बँकिंग व्यवहार करण्यावर निर्बंध घातले आहेत? पेटीएम पेमेंट बँक या बँकवर निर्बंध घातले आहेत. मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्यांची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. धन्यवाद.